ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बच्चू कडू यांची कर्जमाफीसाठी सातबारा कोरा पदयात्रा. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पुन्हा आक्रमक झाले आहेत. आजपासून बच्चू कडू यांची सातबारा कोरा यात्रा सुरू होत असून सकाळी 11 वाजता स्वतंत्र भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या अमरावती जिल्ह्यातील पापळ या जन्मभूमीपासून ते यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण या देशातील पहिली शेतकरी आत्महत्याग्रस्त गावात याचा समारोप होणार आहे. एकूण 7 दिवसांची 138 किलोमीटर पायी पायदळ यात्रा बच्चू कडू काढणार आहेत. या 7 दिवसांच्या पदयात्रेत बच्चू कडू हे गावागावात शेतकऱ्यांशी संवाद साधणार असून सभा देखील घेणार आहेत. पाहूया बच्चू कडू काय सांगतात ते.
तर आम्ही पुन्हा एक यात्रा सुरू करतो आहे, कारण जे बोललं त्याचं अजूनपर्यंत काही अंमलबजावणी होत नाही. मिटिंग झाल्या, डझनभर मंत्री उपस्थित होते, परंतु शासन निर्णय जेथपर्यंत निघत नाही आणि कर्जमाफीची तारीख जेथपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. त्यांनी सांगितलं की अधिवेशनामध्ये आम्ही तारीख समिती गठीत करू आणि दिव्यांगाच्या पगाराबाबत आम्ही घोषणा करू, जे काही मानधन आहे त्याबाबत, पण ते अजून झाली नाही आणि त्याच्यामुळं आमच्या आंदोलनाचा धग कमी व्हावा नाही आणि लोकांमध्ये जागृती यावी, या दोन्ही गोष्टीच्या हेतूने ही पदयात्रा आम्ही काढतो आहे. पंजाबराव देशमुखांच्या गावापासून, ज्यांनी पहिला शेतकरी संघ या महाराष्ट्रामध्ये बांधला आणि तिथून साहेबराव जे पाटील यांच्या गावापर्यंत चिंचलगाव असेल आणि मग नंतर त्याचा समारोप आम्ही वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत करणार आहोत. तिथं आत्मचिंतन बैठक होईल, एक दिवस मुक्काम राहील आणि तिथून ह्या यात्रेचं दुसऱ्या आंदोलनाची आम्ही तिथून घोषणा करणार आहोत वसंतराव नाईकाच्या स्मारकाच्या इथून.